सामाजिक व आर्थिक विकासासाठी ही संस्था नियोजन विभागाच्या अधिपत्याखाली कामकाज करते. अनेक विद्यार्थ्यांची UPSC मोफत प्रशिक्षणासाठी निवडून सारथी संस्था अंतर्गत 500 विद्यार्थ्यांना UPSC पूर्व प्रशिक्षणाचे निःशुल्क प्रशिक्षण प्रदान करण्यात आले.
हा, आलो शेताकडे.
मार्फत निवड झाली आहे. संस्थेमार्फत विद्यार्थ्यांना UPSC पूर्व प्रशिक्षण शिष्यवृत्ती प्रदान करण्यात येते. बँकिंग क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी IBPS प्रशिक्षण करता सारथी संस्थेकडून कोचिंगसाठी विद्यार्थ्यांना 8,000 महिना प्रदान केला जातो. दुर्लभ घटक विद्यार्थ्यांसाठी छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती योजना परीक्षा 9वी ते 12वीपर्यंतच्या गुणवंत विद्यार्थ्यांना सारथी मार्फत ही शिष्यवृत्ती 9,600 प्रतिवर्ष 12वीपर्यंत देण्यात येते. डॉक्टर पंजाबराव देशमुख सारथी उच्च शिक्षण शिष्यवृत्ती अंतर्गत देशातील नामांकित 200 शैक्षणिक संस्थांमध्ये मराठा कुणबी प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती प्रदान करण्यात येते. सारथी संस्थेमार्फत छत्रपती शिवाजी महाराज ग्रंथाच्या 50,000 प्रती विनामूल्य जिल्हाधिकारी कार्यालय, त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराज सारथी युवा व्यक्तिमत्व विकास व संगणक कौशल्य प्रशिक्षण कार्यक्रम अर्थात CSMS डिप्लोमाच्या अंतर्गत आज आम्ही तुमच्या गावामध्ये सारथी संस्थेची माहिती या योजनेअंतर्गत मराठा व मराठा कुणबी समाजातील जवळजवळ 85,000 विद्यार्थ्यांची नोंदणी करून सदर विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देणे MKCLच्या विविध प्रशिक्षण केंद्रामध्ये सध्या सुरू आहे. त्याच प्रशिक्षण योजनेअंतर्गत आज आम्ही तुम्हाला माहिती सांगण्यासाठी 2030पर्यंत सारथी संस्थे मराठा व मराठा कुणबी समाजासाठी मोठ्या प्रमाणात जवळजवळ 124 योजना टप्प्याटप्प्याने संस्था राबवणार आहे. त्यामध्ये जवळजवळ 5,950 कोटी निधीचा खर्च सारथी संस्था फक्त मराठा व मराठा कुणबी या समाजातील विद्यार्थ्यांसाठी करणार असल्याचे संस्थेने सांगितले आहे. तुम्ही सर्वांनी आम्ही सांगत असलेली माहिती शांततेने ऐकून घेतली त्याबद्दल आम्ही सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.